एका काळी अमेरिका म्हणत होती, भारत उपासमारीने मरेल. जगभरात भाकीत झालं होतं, हा देश स्वतःचं पोटही भरू शकणार नाही. पण मग काही असं घडलं की आशावादाने इतिहासाला झुकावलं. मित्रांनो, आज आपण नकारात्मकतेच्या मोहविषयी बोलणार आहोत. ती मोहिनी जी आपल्या विचारांवर कब्जा करते, ती भीती जी सत्य वाटते पण अनेकदा फक्त एक बाजूच दाखवते. एकोणीसशे पासष्ट, भारत, एक भुकेलेला देश. अन्नटंचाई, दुष्काळ आणि लाखो लोक उपासमारीच्या उंबरठ्यावर. आणि त्याचवेळी अमेरिकेतील एका जागतिक दर्जाच्या तज्ज्ञाने सांगितलं, "India is doomed. या देशात लाखो लोक उपासमारीने मरतील. हा देश कधीच अन्नात स्वयंपूर्ण होऊ शकणार नाही." हे मत होतं प्रसिद्ध पर्यावरणशास्त्रज्ञ पॉल आर एर्लिक यांचं. त्यांच्या पॉप्युलेशन बॉम्ब नावाच्या पुस्तकात त्यांनी भारताच्या भविष्यावर मृत्यूदंड लावला होता. आणि खरं सांगायचं तर तेव्हा परिस्थितीही तशीच होती. डोक्यावर सूर्य, पायात चिखल आणि हातात फक्त रिकामं पोट. पण इतिहास नेहमी सांगतो की संकटातही काही लोक आशा ठेवतात. पांडुरंगाला साकडं घालून पेरलेली बी वर्षानुवर्ष नाकारणाऱ्या निसर्गातही उगवते. तसंच काहीसं इथेही झालं. भारतीय शास्त्रज्ञ, शेतकरी आणि धोरणकर्ते एकत्र आले. त्यांनी नवी बियाणं आणली, खतं वापरली, सिंचन यंत्रणा विकसित केली. काही वर्षांतच जे अशक्य वाटत होतं ते शक्य झालं. भारत अन्नधान्य उत्पादनात आत्मनिर्भर झाला. ज्यांना वाटलं होतं की भारत संपेल, त्यांनी स्वतःच्या भाकितांवर शाई ओतली आणि भारताने सिद्ध केलं की नकारात्मकता जितकी मोहक असते, आशावाद त्याहूनही जास्त शक्तिशाली असतो. The seduction of pessimism, म्हणजेच नकारात्मकतेची मोहिनी, ती नेहमीच आकर्षक वाटते. भीती पोटात जाते, संकटं आपल्याला पकडून ठेवतात. पण जर आपण फक्त सध्याच्या अंधाराकडेच बघत राहिलो, तर आपल्याला दूर कुठे प्रकाश दिसणार कुठे? खरं शहाणपण म्हणजे संकटाच्या काळातही आशेचं बी पेरणं. म्हणूनच जेव्हा पुढचं संकट तुम्हाला घेरायला येईल, जेव्हा बातम्यांमध्ये सगळं संपलंय असं वाटेल, तेव्हा एकदा मागे वळून बघा, त्या कोरड्या जमिनीवर उगवलेल्या धान्यावर बघा आणि स्वतःला सांगा, हो, सध्या अंधार आहे, पण मी आशावादी आहे, कारण इतिहासानं सिद्ध केलंय, आपण उठतो. आपण जिथे वळतो तिथे एक भीतीदायक मथळा आपल्याला गाठतो. शेअर बाजार कोसळला, देशावर मंदीचं सावट, महागाईने सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलं. पण हे खरंच इतकं भीतीदायक आहे की ते आपल्याला भीतीदायक वाटेल असं बनवलं जातंय?
युनिव्हर्सिटी ऑफ ॲम्स्टरडॅममधल्या एका अभ्यासात असं स्पष्ट झालंय की निगेटिव्ह हेडलाईन्स, म्हणजे नकारात्मक बातम्यांचे मथळे, हे लोकांचं लक्ष जास्त वेळ धरून ठेवतात आणि म्हणूनच मीडिया अधिकाधिक संकटदर्शक, भीतीदायक आणि धक्कादायक बातम्या प्रसारित करत राहतं. थोडक्यात काय, तर जिथे आपल्याला माहिती हवी असते तिथे आपल्याला फक्त भीती विकली जाते. कारण भीती विकते, भीती वाचते आणि भीती क्लिक होते. आपल्या मेंदूचं काम आहे धोक्याला ओळखणं. लाखो वर्षांच्या उत्क्रांतीत आपल्या मेंदूने हे शिकून घेतलं आहे की जे धोकादायक आहे त्याकडे आधी लक्ष दे. म्हणूनच जेव्हा आपण स्क्रीनवर संकट, धोका, गंभीर, कोसळलं हे शब्द पाहतो, आपली नजर अपसूक तिकडे वळते आणि आपली शंका, भीती आणि असुरक्षितता यांना खतपाणी मिळतं. याच दरम्यान इतर बाजू काय होत असे? एक, शेअर बाजार दीर्घकालीन वाढ करत असतो. दोन, नवीन तंत्रज्ञान निर्माण होत असतं. तीन, शिक्षण, आरोग्य, गरिबी या क्षेत्रात सुधारणा सुरू असते. पण ही बातमी मथळा बनत नाही, कारण त्यात ब्रेकिंग न्यूज म्हणण्याइतकी दहशत नसते. म्हणूनच आपण विचार करणं गरजेचं आहे. नकारात्मकतेच्या गोंधळात गोंधळून न जाता माहिती आणि भीती यामधला फरक ओळखणं गरजेचं आहे. कारण कधीकधी आपण वर्तमान बघतो ते चष्मे चुकीचे असतात आणि मीडिया आपल्याला ते चष्मे सतत परिधान करायला लावतो. म्हणूनच पुढचा प्रश्न असा की या भीतीच्या गदारोळात आपण स्वतःचं आर्थिक भविष्य कुठल्या आधारावर ठरवत आहोत? संशयावर की समजुतीवर? वर्तमानाच्या आवाजावर की इतिहासाच्या शिकवणीवर?
मग यातून आपण काय शिकायचं? एक, प्रत्येक धोक्याचा आवाज हा खरा नसतो. बातमीने आवाज केला म्हणून तो धोकाच असतो असं नाही. शेवटी fear has a louder voice, but not always the truth. दोन, आशावाद म्हणजे डोळे झाकणं नाही, तो दुर्गम वाटेवरचा प्रकाश आहे, जो भविष्यातल्या संधी ओळखतो आणि संकटातून बाहेर पडण्याचं बळ देतो. तीन, आपल्या आर्थिक निर्णयांवर भीती राज्य करू देऊ नका. बाजार कोसळेल की वाढेल यावर भर न देता स्वतःची दीर्घकालीन शिस्त आणि दृष्टिकोन यावर विश्वास ठेवा. चार, वर्तमान घडामोडी नॉईज असतात, ध्येयावर लक्ष ठेवा. मीडिया हेडलाईन्सपेक्षा तुमच्या आर्थिक ध्येयावर फोकस ठेवा. नॉईज फिल्टर करणं हे सुद्धा फायनान्शियल इंटेलिजन्सचाच भाग आहे. पाच, भीती ही भावना आहे, प्रगती हे वास्तव असतं. जगाने अनेकदा भीतीवर मात करत इतिहास घडवलाय. हरित क्रांती, उदारीकरण, स्टार्टअप्स, डिजिटल युग. तेव्हा भीती ऐका, पण तिच्या ताब्यात जाऊ नका. स्वतःला विचारा, मी जी माहिती रोज घेतो ती मला समज देते का भीती?
तुमचं मीडिया कन्झम्पशन अभ्यासपर आहे की फक्त भावनिक प्रतिक्रिया? दोन, माझे आर्थिक निर्णय माहितीवर आधारित आहेत की अफवांवर? डिसिजन घेताना मी काय पाहतो, डेटा की व्हॉट्सॲप फॉरवर्ड? तीन, एखाद्या नकारात्मक बातमीने मी किती वेळा गुंतवणूक टाळली आहे आणि त्यानंतर मला काय गमवावं लागलं? चार, मी संकट पाहतो का संधी शोधतो? कुठल्याही बातमीत काय बिघडेल यापेक्षा काय शक्य आहे हे मी स्वतःला विचारतो का? पाच, मी आशावाद टिकवून ठेवतो का की नकारात्मकतेच्या गोंधळात हरवतो? माझं अंतर्मन कोणत्या बाजूला झुकतं आणि मी त्यावर काम करतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण देऊ शकतो, पण त्यासाठी एक गोष्ट आवश्यक आहे, नकारात्मकतेचा मोह ओळखणं आणि त्याला शह देणं. आज तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. आपण सगळेच शिकतोय, चुका करत, समजत आणि वाढत, आणि हेच शिकणं आयुष्याला अर्थ देतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण तुमची ही शाबासकीची थाप मला आणखीनच चांगले काम करण्याची प्रेरणा देत राहते. तुमचं हे एक बटन दाबणं माझ्यासाठी केवळ सबस्क्रिप्शन नाही, तर तुमचं विश्वासाचं, प्रेमाचं आणि एकत्र वाढण्याचं आश्वासन आहे. पुन्हा भेटूच नव्या गोष्टींसोबत, नव्या भावनांसोबत. तोवर स्वतःवर प्रेम करा, विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, शिकणं म्हणजेच खऱ्या अर्थाने आयुष्य कमावणं. तुमचे मनापासून धन्यवाद.